नमस्कार मित्रांनो, राज्यातील करोडो शेतकरी पीक कर्जमाफीची वाट पाहता बसले आहेत. पण सध्या राज्यातील शासन स्पष्टपणे कर्जमाफीचा निर्णय घेताना दिसत नाही. निवडणूक काळात घोषणा करूनही अद्यापपर्यंत अंमलबजावणीसाठी कोणतीही हालचाल केलेली दिसत नाही. आता तर 3 वर्ष कर्जमाफी मिळू शकत नाही असे सांगितले जात आहे. या सगळ्या घडामोडीमध्ये शेतकरी मात्र पिचला जात आहे. राज्य शासनाने कर्जमाफीबाबत हात वर केल्यामुळे आता बँका ॲक्टिव्ह झाल्या आहेत. आता राज्यातील 23 लाख शेतकरी हे थकबाकीदार असून आता या शेतकऱ्यांचे खाते होल्ड केले आहे. त्यामुळे आता येणारे अनुदान, पीक विमा इत्यादी मदत ही येऊन सुद्धा काढता येणार नाही. त्याबरोबरच आता थकबाकीदारांना नोटिसा पाठवण्याच्या हालचाली एप्रिल महिन्यात चालू होणार आहेत. तसेच वसुलीसाठी अधिकारी दारात येण्याची चिन्हे आहेत. यात शेतकऱ्याची काय चूक आहे? कारण कर्जमाफी देणार हे तुम्हीच सांगता आणि निवडणुकी झाल्या की मते लुटली की शेतकऱ्यांना या शासनाने वाऱ्यावर सोडले. शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करू असे जाहीरनाम्यात दिलेले असताना सुद्धा आता या प्रश्नाला बगल दिली जात आहे. कर्जमाफीच्या आशेने शेतकरी त्यांच्याकडील कर्ज भरत नसल्याचे चित्र आहे. राज्यात 23 लाख शेतकऱ्याकडे 35,000 कोटी रुपयाचे कर्ज थकीत आहे. राज्यात यावर्षी प्रत्येक जिल्ह्यात कर्ज थकले आहे. दरवर्षीप्रमाणे कर्ज परतफेड करताना शेतकरी दिसत नसले तरी याला कारणही शासनच आहे. त्यांनी कर्जमाफी करू सांगितल्यामुळेच शेतकरी आता कर्ज भरायला तयार नाहीत आणि शेतकरी कर्ज भरत नाही म्हणून बँका आता नोटिसा पाठवल्याशिवाय राहत नाही. महाराष्ट्रात एकूण कर्ज घेणारे शेतकरी 1 कोटी 31 लाख आहेत. त्यातील सध्या 22,89,000 शेतकरी थकबाकीदार आहेत. त्यांच्याकडे एकूण थकबाकी 35,000 कोटी रुपयाची आहे. ज्यामध्ये सर्वात जास्त थकबाकीदार असणारे जिल्हे हे 15 आहेत. यात सोलापूर, धाराशिव, यवतमाळ, वर्धा, परभणी, नंदुरबार, नांदेड, जालना, हिंगोली, गोंदिया, धुळे, गडचिरोली, बीड, बुलढाणा, अमरावती असे 15 जिल्हे सर्वाधिक थकबाकीदार आहेत. या कर्जामुळे राज्यात आतापर्यंत हजारो शेतकऱ्याच्या जीवनाची बाजी लागली आहे. त्यांनी जीवनाचा त्याग केला आहे. पण हा जटिल प्रश्न अद्यापपर्यंत कोणत्याच शासनाला सुटला नाही. महत्त्वाचे म्हणजे जर शेतकऱ्याच्या मालाला चांगला भाव दिला तर शेतकरी कर्जमाफीची अपेक्षाही करणार नाहीत. पण शेतकऱ्यांना ना हमीभाव दिला जातो, ना दुधाच्या भावात वाढ केली जाते, ना पोल्ट्रीच्या व्यवसायात पोट भरू शकतो. त्यामुळे सध्या तरी एकच उपाय आहे, तो म्हणजे कर्जमाफी. ती ताबडतोब द्यावी हीच शेतकऱ्याची मागणी आहे. धन्यवाद.